मोखाडा तालुक्यातील सडकवाडी या ठिकाणी बस स्टॉप बांधण्यात आलेलं होतं, परंतु या बस स्टॉपची अवस्था खूप खराब असल्यामुळे प्रवाशांना बसण्यास जागा नाही. आजूबाजूच्या पाडातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येत असतात मोखाडा किंवा खोडाळा जाण्यासाठी, परंतु बसण्यास जागा नसल्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागत असे. ही संपूर्ण माहिती या ठिकाणी असलेल्या ग्रामस्थांची व्यथा मांडलेली आहे. त्यांनी विनंती केली की लवकरात लवकर आम्हाला या बस स्टॉपची रिपेअरिंग करून देण्यात यावी, अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे. कॅमेरामॅन दयानंद शिंदेसह रघुनाथ गांगुर्डे, पालघर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आपण इथं मोखाडा तालुक्यापैकी सडकवाडी या ठिकाणी आपण आलो आहोत. आपण हे दृश्य बघू शकता की या ठिकाणी बऱ्याच वर्षापूर्वी हा बसस्टँड बांधलेला आहे. त्याची बघू आपण जी व्यवस्था बघा कशी आहे. आज या ठिकाणी जे गावातले काही नागरिक आहेत आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
धोंडू सखाराम चौधरी माझं नाव आहे आणि मी सडकवाडीतला ग्रामस्थ रहिवासी आहे. परंतु आज बरेच वर्ष झाले हा स्टँड खराब अवस्थेत पडलेला आहे. ह्या ठिकाणी धामणशेत, कोशिमशेत, सोनारवाडी, पारीचेवाडी, बेडूकपाडा, फणसपाडा, शंडीची असे बरेच इथं प्रवासी बसायला येतात. त्यांची गैरसोय आहे, त्यांना काही बसण्याची व्यवस्थाच नाही आहे. त्याच्यामुळं आमची अवस्था बिकट झालेली आहे स्टँडमुळं. तर तो आम्हाला चांगला रिपेरिंग करून देण्यात यावा अशी आमची मागणी.